माणिकराव कोकाटे करतो काय? माणिक कोकाटे करतो काय? विधिमंडळात ऑनलाईन रमी खेळणाऱ्या माणिक कोकाटेचा, विधिमंडळात ऑनलाईन रमी खेळणाऱ्या माणिक कोकाटेचा, विधिमंडळाला, Maharashtra विधिमंडळाला पत्त्यांचा क्लब, विधिमंडळाला पत्त्यांचा क्लब करणाऱ्या महायुती सरकारचा, विधिमंडळाला कुस्त्यांचा आराखडा बनवणाऱ्या महायुती सरकारचा. अरे माणिक कोकाटे करतो काय?
सटोळ्या कृषी मंत्र्याला पाठीशी घालणाऱ्या या महायुती सरकारचा, अरे सटोळ्या कृषी मंत्र्याला पाठीशी घालणाऱ्या या महायुती सरकारचा, अरे माणिकराव कोकाटे.
या पत्ते या पत्त्यांच्या डावामध्ये रमलेल्या या महायुती सरकारचा, या पत्त्यांच्या डावामध्ये रमलेल्या या महायुती सरकारचा.
अरे जुगारी कृषी मंत्र्याचं करायचं काय? अरे कोकाटे करतो काय?
Maharashtra राज्याच्या विधिमंडळामध्ये माणिकराव कोकाटे यांनी ऑनलाईन रमी खेळून अ, अत्यंत घृणास्पद असा प्रकार केलेला आहे आणि त्या प्रकाराची आज शिवसेना अ, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने धुळे जिल्ह्यामध्ये आम्ही त्याचा निषेध केलेला आहे. आणि त्यांचे जे माननीय नेते अजित पवार यांना विनंती आहे की त्यांनी तात्काळ त्यांचा राजीनामा या ठिकाणी घेतला पाहिजे आणि अशा मंत्र्यांच्या ढुंगणावरती लाथ मारून त्यांना Maharashtra च्या मंत्रिमंडळातनं त्यांची हकालपट्टी या ठिकाणी केली पाहिजे.
कृषी मंत्र्यांनी जशी शेतकऱ्यांची आणि Maharashtra ची थट्टा करतोय ना, तो देशोधडीला आपल्या भारताचं नाव त्यांनी हे केलं. कृषी मंत्री शेतकऱ्यांचा हिताचे त्यांनी निर्णय घेतले पाहिजे, तर रम्मी खेळतो तो विधान भवनामध्ये. म्हणून धुळे जिल्हा शिवसेनेच्या वतीने आम्ही त्याचा निषेध करत आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पत्ते खेळून आम्ही त्याला ही भेट देत आहे. मागणी का त्याची राजीनामा, त्याची अकाल राजीनामा का त्याची हकालपट्टी करायला पाहिजे. यांना जर लाज असेल ना त्या फडणवीसला, त्या एकनाथ शिंदेला आणि त्या अजित दादाला, तर त्यांनी तात्काळ याची हकालपट्टी केली पाहिजे. राजीनामा बी नाही, हकालपट्टी. पण साले ते जितके निर्लज्ज झालेले ते बी पत्ते खेळत असतील, त्या मंत्र्याला काय हकलतील ते. धन्यवाद.